Kalyan पूर्वेतील चक्कीनाका भागात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीवरती बलात्कार आणि हत्येनंतर आता विशाल गवळी या मुख्य आरोपीला त्याच्या पत्नीसह अटक करण्यात आली आहे. विशाल गवळीची पत्नी साक्षी हिने मुलीच्या हत्येच्या वेळी घडलेल्या सर्व घटनाक्रम पोलिसांनी केलेल्या चौकशीत कथन केलाय. नेमकं त्या दिवशी काय झालं, विशाल गवळीने राहत्या घरी या मुलीची हत्या का केली, कशी केली, याविषयीची माहिती पोलीस तपासात उघडकीस आलेली आहे. हेच तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. Kalyan पूर्वेतील चक्कीनाका भागात राहणारी अल्पवयीन मुलगी सोमवारी संध्याकाळी चार वाजता घरातून खाऊ आणण्यासाठी म्हणून बाहेर पडली होती. कोळसेवाडी भागात राहणाऱ्या विशाल गवळीची या अल्पवयीन मुलीवर नजर पडली. त्याने तिला फूस लावून स्वतःच्या घरी आणलं, तिथे तिच्यावर अत्याचार केले आणि हा प्रकार कुणाला कळू नये म्हणून राहत्या घरात या चिमुकलीची हत्या केली. विशाल गवळीची पत्नी साक्षीने घरात घडलेला सर्व घटनाक्रम पोलिसांच्या चौकशीत कथन केलाय. विशाल गवळी हा पूर्वेत कोळसेवाडी भागात राहतो. विशालने संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास या मुलीला फूस लावून आपल्या घरी आणलं होतं, तिच्यावर अत्याचार केले होते. या मुलीने आपण केलेला प्रकार कुटुंबियांना सांगितला तर आपली नाचक्की होईल या विचाराने विशालने त्या मुलीची हत्या केली. मुलीची हत्या केल्यानंतर विशालने तिचा मृतदेह घरातील एका बॅगेत भरून ठेवला होता आणि हत्या करूनही विशाल घरातच थांबून होता. विशालची पत्नी साक्षी ही एका बँकेत नोकरी करते. संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास ती घरी आली. विशालने तिला घरात घडलेली घटना सांगितली. विशालने पत्नी साक्षीच्या मदतीने रात्रीच्या वेळेत घरातील मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची योजना आखली. विशाल व साक्षी दोघांनी मिळून हे रक्त साफ केलं. तोपर्यंत रात्रीचे साडेआठ वाजले होते. विशालने यावेळी आपला मित्र असलेल्या रिक्षा चालकाला घरी बोलवलं. मृतदेह असलेली बॅग रिक्षात ठेवण्यात आली व पत्रीपूल मार्गे आधारवाडी गांधारी पुलावरून विशाल, साक्षी आणि रिक्षा चालक ही मृतदेह असलेली बॅग घेऊन भिवंडी पडघाच्या दिशेने निघाले. बापगाव भागात अंधार असल्याने तिथे कोणी आजूबाजूला नाही ना, वाहनांची वर्दळ नाही ना, हे पाहून विशालने मृतदेह बापगाव कब्रिस्तान भागातील जंगली झुडपांमध्ये फेकून दिला आणि तिथून या तिघांनी पळ काढला. दरम्यान विशालने हे सगळं झाल्यावर आधारवाडी चौकातील एका दुकानातून मद्याची बाटली खरेदी केली. तिथून तो तात्काळ आपल्या पत्नीचं माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील गावी निघून गेला. विशालची पत्नी साक्षीला रिक्षाचालकाने घरी सोडलं आणि या प्रकरणाचा कुणालाही संशय येऊ नये म्हणून साक्षीने कल्याणमधील घरीच राहणं पसंत केलं. विशालच्या घराच्या बाहेर रक्ताचे डाग पडले होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये विशाल टिपला गेला होता आणि याच फुटेजच्या माध्यमातून, याच माहितीच्या आधाराने विशालचा शोध पोलिसांनी घेतला. पोलिसांना त्याच्या घराबाहेर रक्ताचे डाग आढळले, म्हणूनच पोलिसांचा संशय बळावला.
या प्रकरणाचा पोलिसांनी झटपट उलगडा करून विशाल, त्याची पत्नी साक्षी आणि रिक्षा चालक याच्यासह ज्या रिक्षातून हा मृतदेह नेण्यात आला त्या सगळ्या गोष्टी ताब्यात घेतलेल्या आहेत आणि या तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान या मुलीचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर या प्रकरणातील गुन्ह्यात लैंगिक अत्याचाराचे कलम नोंद केले जाणार आहेत अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. दुसरीकडे आज विशालला कल्याण सत्र न्यायालयामध्ये उपस्थित करण्यात येणार आहे. त्यासाठी कल्याण परिसरामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पुढे काय कारवाई होणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. दरम्यानच्या काळामध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याणमधील पीडित कुटुंबाला भेट दिली, तसंच नागरिकांचा संताप सुद्धा त्यांनी पाहिला. यावेळी नागरिकांनी आरोपीला लवकरात लवकर फाशी द्या अशी मागणी केली होती, ज्यावर उत्तर देताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा आम्ही या आरोपीला लवकरात लवकर फाशी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहोत असं सांगितलं होतं. दरम्यान विशाल गवळी हा या प्रकरणातील मुख्य सूत्रधार व आरोपी असल्याचं कळतंय. विशालवर यापूर्वी सुद्धा विनयभंग, चोरी, मारहाण असे अनेक सहा गुन्हे दाखल होते. त्यापैकी दोन गुन्ह्यांमध्ये त्याला तडीपार सुद्धा केलं गेलं होतं. दरम्यान तो जामिनावर बाहेर होता आणि जामिनावर बाहेर असताना त्याच्या हातून हे कृत्य घडलेलं आहे आणि त्यानंतर त्याने त्या मृतदेहाची विल्हेवाट लावलेली आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या वेळेला पोलिसांकडे पीडित कुटुंबाने तक्रार केली होती तेव्हा सुद्धा त्यांनीही आपल्या मुलीच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन कोणीतरी तिला फूस लावून आमिष दाखवत तिच्याबाबत काहीतरी चुकीचं कृत्य केलं असू शकतं असा संशय व्यक्त केला होता. या भागामध्ये विशाल गवळीची दहशत पूर्वीपासूनच आहे आणि नागरिकांनी सुद्धा आता विशाल गवळीच्या विरुद्ध रस्त्यावर उतरून आंदोलनं करायला सुरुवात केलेली आहे. या प्रकरणाचे पुढील अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ते पाहण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.